नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया की अत्यंत त्रासदायक आणि आयुष्याच्या कायापालट करणारी शनीची साडेसाती म्हणजे नेमकं काय, त्याचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होतो. चला तर ते जाणून घेऊया. प्रत्येक ग्रह कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीचा कारक ग्रह मानला जातो. सूर्य आत्मा, पिता व आत्मविश्वासाचा कारक म्हणून ग्रह मानतो. त्यामुळे मंगळ ग्रह ऊर्जा, उत्साह व क्रोधाचा ग्रह आहे. तसेच शुक्र ग्रह भौतिक सुख, सौंदर्य, प्रेमाचा कारक ग्रह आहे. त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व शुभ अशुभ ग्रहाची स्थिती व्यक्तीच्या आयुष्यावर प्रभाव पाडते. जसे की जर एखाद्याच्या कुंडलीत शुक्र शुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीला भौतिक सुख प्राप्त होते आणि त्याचे वैवाहिक जीवनही सुखमय असते. परंतु या उलट स्थिती असेल तर नकारात्मक प्रभाव पडतो. त्या दरम्यान ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा शुभ अशुभ योगाचाही चांगला वाईट प्रभाव बारा राशीवर पडतो. तसेच सर्वात कष्टदायी मानली जाणारी शनीची साडेसाती बारा राशींच्या व्यक्तीवर प्रभाव पाडते. शनीची साडेसाती म्हणजे भल्या भल्यांना घाम फुटतो. ही साडेसाती खूप अडचणी निर्माण करते, कष्ट करून घेते, त्रासदायक असते आणि अनेक जणांना समज घालते. त्यामुळे शनीच्या साडेसातीला अनेक जण घाबरतात. पण शनीची साडेसाती म्हणजे नेमकं काय, ती किती काळ असते आणि साडेसातीच्या काळात कोणकोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागते. प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. हा राशीत परिवर्तनाचा काळ प्रत्येक ग्रहासाठी वेगवेगळा असतो. जसे की चंद्रग्रह नवग्रहातील सर्वात जलद गतीने एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, कारण तो केवळ अडीच दिवस एका राशीत असतो आणि सूर्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागतो. शनी ग्रह नवग्रहातील सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे, जो एका राशीत सुमारे अडीच वर्ष राहतो. त्यामुळे सुमारे बारा राशीचे राशीचक्र पूर्ण करण्यासाठी त्याला तब्बल तीस वर्षाचा कालावधी लागतो. जेव्हा शनी एखाद्या राशीच्या दुसऱ्या किंवा बाराव्या घरात असतो तेव्हा त्या राशीवर शनीची साडेसाती सुरू होते. ही साडेसाती अडीच वर्षाच्या तीन टप्प्यामध्ये असते, म्हणूनच एका साडेसात वर्षे असते, म्हणून तिला साडेसाती असं म्हटले जाते. म्हणजे शनी एखाद्या राशीत प्रवेश करण्याआधीच अडीच वर्ष त्या राशीत प्रवेश केल्यानंतर अडीच वर्ष आणि त्या राशीतून पुढच्या राशीत गेल्यानंतरचे अडीच वर्ष असे पाच वर्ष शनीची साडेसाती प्रभाव करते. या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करत आहे प्रवेश केला आहे. तेथे कुंभ राशीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू झालाय. कुंभ राशीची ही साडेसाती तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी संपणार आहे. शनीची साडेसाती एवढी त्रासदायक का मानली जाते? चला तर ते पाहूया. शनीच्या साडेसातीला नेहमीच खूप कष्टदायक मानले जाते. व्यक्तीच्या वैयक्तिक कुंडलीतील शनीची स्थितीचाही साडेसातीमध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो. त्याच्याशिवाय व्यक्तीच्या कर्मावरही शनिदेवाचे बारीक लक्ष असते. चुकीचे कर्म करणाऱ्यांना शनिदेव खूप कष्ट करायला लावतो. त्यात व्यक्तीला आर्थिक, शारीरिक, मानसिक व पारिवारिक समस्यांना सामना करावा लागतो. या साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात त्या राशींच्या व्यक्तींना आर्थिक नुकसान होते, नात्यामध्ये तणाव येतो, अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. आणि दुसरा टप्पा म्हणजे शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा शनी स्वतः त्या राशीत उपस्थित असल्याने व्यक्तीला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यात धन धनाची हानी होते, नात्यात गैरसमज व दुरावा होतो, भांडण, आरोग्य समस्या होतात, नोकरीत अडचणी यासारखे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तिसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात अनुभवलेल्या अडचणींच्या तुलनेत कमी प्रभाव पाहायला मिळतो. हा टप्पा काहीच्या आयुष्यात खूप काही चांगल्या गोष्टी घेऊन येतो आणि खूप काही चांगलं घडवून सुद्धा आणतो. आणि शनीची साडेसाती कमी करण्यासाठी हा उपाय नक्की करा. साडेसातीच्या काळात शनिदेवाच्या स्तोत्रासाठी मंत्राचा पाठ करा. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचे दर्शन घ्यावे, तसेच चांगलं कर्म करून कष्ट करण्याची तयारी ठेवावी. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत त्रासदायक आणि आयुष्याच्या कायापालट करणारी शनीची साडेसाती कशी असते व त्यावर काय उपाय करावे हे सर्व काही जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.